इंडिया ऑपरेट होतो. शेतकऱ्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन मिळत नसल्यामुळे आम्हाला हा प्लॅटफॉर्म सेट करावा लागला. नॉर्मली शेतकऱ्यांना कुठला बांबू लावला हेही मग बऱ्याचदा माहिती नसतं, त्याचं पुढं करायचं काय. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये, त्या पाच सहा वर्षाच्या प्रक्रियेमध्ये बांबू कुठलाही मॅच्युअर व्हायला पाच वर्ष लागतात. ह्या दरम्यान त्याची काळजी कशी घेतली पाहिजे.
मी राकेश सूर्यवंशी, आपण पाहता LokRaja बातमी समतेची. मी सध्या आलेलो आहे गणेश कला कला क्रीडा मंच स्वारगेट येथे Bamboo Society of India आयोजित बांबू फेस्टिवल दोन हजार पंचवीसचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस या दिवसांमध्ये ते आयोजन आहे. तरी आपण बघूया की बांबूपासून कुठले कुठले प्रोडक्ट बनवले आहेत, ते सर्व माहिती घेण्यासाठी आपण जाणून घेऊया. चला, नमस्कार. आपल्यासोबत आहेत अ, बांबू सोसायटी ऑफ इंडियाचे सहसंचालक. तरी त्यांना आपण विचारूया की नेमकं या महोत्सवाचं उद्दिष्ट काय आहे आणि या महोत्सवाचं आयोजन कशा प्रकारे केलं जातं. नमस्कार सर.
नमस्कार. Bamboo Society of India हे एक एन जी ओ आहे. शेतकऱ्यांना स प्लांटेशनपासून त्याच्या जे काही व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट्स आहेत, व्हॅल्यू ॲडेड इंडस्ट्री आहेत, त्याचं मार्गदर्शन करण्यासाठी आपला हा प्लॅटफॉर्म पॅन इंडिया ऑपरेट होतो. शेतकऱ्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन मिळत नसल्यामुळे आम्हाला हा प्लॅटफॉर्म सेट करावा लागला. नॉर्मली शेतकऱ्यांना कुठला बांबू लावला हेही मग बऱ्याचदा माहिती नसतं, त्याचं पुढं करायचं काय. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये, त्या पाच सहा वर्षाच्या प्रक्रियेमध्ये बांबू कुठलाही मॅच्युअर व्हायला पाच वर्ष लागतात. ह्या दरम्यान त्याची काळजी कशी घेतली पाहिजे, त्याच्यापासून आपण काय बनवू शकतो किंवा त्याचा उपयोग कसा केला पाहिजे, त्याचं मार्केट कुठं शोधलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचं मार्गदर्शन आपण शेतकऱ्यांना फ्री ऑफ कॉस्ट करत असतो.
सर, हे किती वर्षापासून करतो आपण बांबू महोत्सव?
बांबू महोत्सव हा आपला तिसरा बांबू महोत्सव आहे. Bamboo Society of India हे गेली तीस वर्ष कार्यरत आहे. आपण भारतातल्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जिथे जिथे आम्हाला लोकं ॲप्रोच करतात त्यांना आम्ही त्या प्रकार त्या त्या त्यांच्या प्रकारे मदत करत असतो. त्यांना ज्या शंका येतात किंवा त्यांना जिथे जिथे प्रॉब्लेम येतात ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही सक्रिय आहोत.
सर, तरी लोकांचा रिस्पॉन्स कसा असतो आपल्या महोत्सवाला किंवा हे सगळं जे म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवता यायला?
बेसिकली लोकांना बांबूपासून काय काय बनतं याची फारशी माहितीच नाही आहे. आत्तापर्यंत बांबूपासून आपले हस्तशिल्प बनतात किंवा दुरड्या वगैरे अशाच गोष्टी बनतात असंच लोकांना माहिती आहे. पण बांबूपासून चारकोल बनतो, बांबूपासून ब्रिकेट्स बनतात, बांबूपासून पेलेट्स बनतात, जे जे इंडस्ट्रीमध्ये खूप खूप मोठ्या प्रमाणावर त्याची रिक्वायरमेंट असती, हे अजून फार जणांना माहितीच नाही आहे. मग बांबू जोपर्यंत इंडस्ट्रीमध्ये यूज केला जात नाही किंवा त्याची इंडस्ट्री परफॉर्म होत नाही तोपर्यंत बांबू क्षेत्र हे अपसायकल होणार नाही किंवा बांबू क्षेत्र उद्या ज्या ज्या आपण ज्या लेवलवर बा पाहतोय त्या लेवलवर येणार नाही आणि ते यावं म्हणून आमची ही क कष्ट घेत आहोत आम्ही.
सर, आपला अनुभव कसा आहे काम करताना, हे लोकांपर्यंत पोहोचवताना, एखादा आपलं अविस्मरणीय आठवण वगैरे किंवा?
नाही, खूप साऱ्या आठवणी आहेत. फॉर एक्झाम्पल, आपलं धुळ्याला शशांक जोशी नावाचे वकील होते, त्यांनी ॲक्टिवली बांबूमध्ये आले, ते बांबूची शेती केली. आज त्यांचं बांबूपासून चारकोल, लिक फर्टिलायझर्स, लिक्विड फर्टिलायझर्स असा बहुउद्देशीय प्रोडक्टचा एक व्यवसाय उभा राहिलेला आहे, जे एक खूप चांगलं उदाहरण उपलब्ध झालेलं आहे.
तर याच्या माध्यमातून तुम्ही लोकांना काय सांगाल किंवा काय आवाहन कराल?
बांबू हा शाश्वत विकासाचा मूलभूत आधार आहे आणि आत्ता भारतामध्ये एवढ्या प्रमाणावर बांबू आहे की बा भारताची अर्थव्यवस्था दोन वेळा आपण पुनर्उभारू शकतो एवढी कॅपॅसिटी बांबूमध्ये आहे. फक्त याच्याकडे लोकांनी पाहायचा दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि तो त्याच्याकडे आपण जी आर्थिक महासत्तेकडे आता वा वाटचाल करतो आहे, त्याच्यामध्ये बांबू हा खूप मोठं योगदान देऊ शकतो एवढी निश्चितच गॅरंटी आहे.
धन्यवाद सर, thank you.